मित्रांनो, जेव्हा आपण शेवगा लागवड करतो म्हणजे शेती तत्वावर, बदाऱ्यावर नाही बरं का, शेतामध्ये, त्यावेळेस आपल्याकडनं एक चूक होते. तुम्ही ही म्हणजे जास्त शेतकरी तर असंच करतात, शेवग्यामध्ये शेंडा खुडलाच पाहिजे. नाही जर शेंडा खुडला तर त्या शेवग्याच्या झाडात काही राहत नाही. आता हे बघा, पहिला शेंडा आपण आधी इथं खुडला होता, ह्याला 1 2 आणि पलीकडनं एक निघलेली 3 3 फांद्या यायला. आता म्हणजे जेवढ्या जास्त फांद्या तेवढ्या जास्त शेंगा, ह्याचं कन्सेप्टच असा आहे. आणि हे बघा, आता हा वर शेंडा निघालेला आहे. हो का, हा शेंडा किती खुडायचा आहे तर हो का एवढाच खुडायचा आहे, हो का एवढा. आता मी हे इथला शेंडा खुडला तर ह्याच्या अजून फांद्या निघतात. आता हे 3 आलेत ना, तर ह्या 3ला अजून हे परत आपण हो का हे फांद्या आपलं शेंडे खुडलो तर ह्याला अजून दुसरे 2 कमीत कमी 4-5 अजून फांद्या वेगवेगळ्या फुटतात. परत त्या फांद्या उंच झाल्या की अजून त्याचा शेंडा खुडायचा. आता हे बघा, याच्या पण अगोदरच आपण म्हणजे छोटे छोटे मारलेली होती ना, आता हो का ही अजून फांदी, हो का. ह्या गोष्टी शेतकऱ्याला माहीतच नसतात. मग पुन्हा वाटते शेवगा शेती परवडत नाही, शेवग्याचे फाटे सरळच वर जातात, शेंगा आपल्या हाताला येत नाहीत. ह्या फांद्या म्हणजे शेंडे खुडल्याशिवाय ह्या झाड फूट करत नाही. आणि झाड फूट केलं तरच आपल्याला फायद्याचं, लई उंच जाणार नाही, असं डेरेदार होईल. शेवग्यामध्ये शेंडा खुडला तरच तो शेतकरी, म्हणजे आपण काय करता, दुसऱ्याचं ऐकायचं कुठलं तरी यूट्यूबचं बघून एवढा माल लागतोय तेवढा माल लागतोय, एवढाच विचार करतो आपण, बाकी विचार करतच नाही. आता हे बघा, ह्याचा आपण शेंडा पहिल्यांदा खुडला होता तर ह्याचा किती फूट केलं बघा. हो का, ही 1, ही 2, हो का ही येऊ लागले 3 आणि ही 4, 4 फांद्या फुटायला आता. मग यातली 1-2 गेल्या तरी काही फरक पडत नाही, हे वर येणार, परत 1 फूट 1.5 फूट वाढलं की त्याचा अजून शेंडा खुडायचा. असं जोपर्यंत आपल्या हाताला शेंडे पोहोचतात तोपर्यंत असं करायचं. त्याच्यामुळे काय होतं आहे, झाड लई उंच जातच नाही, त्याच्या साईडला फांद्या निघतात. आणि जसं आपले लिंबूचे ते झाडं असतात ना, त्या हिशोबानंच राहतात. जास्तीत जास्त झाडाची हाईट फक्त 10 फुटापर्यंत जाते. आपण का ह्या क्षेत्रामध्ये 1 एकर शेवगा केला होता, पण त्याच्यामध्ये सोयाबीन टोकन केल्यामुळं तरी सोयाबीनला आम्ही म्हणजे जिथं शेवगा लागला त्याच्या बुडाचं काढलेलं होतं, उपसून सोयाबीन काढली होती, तरी पण सोयाबीन एवढी जाम आली की तिनं सगळं शेवगाच गिळण करत केले आणि केलं. आता झाडं आहेत मध्ये छोटे छोटे, तेव्हा ते दिसालेत का, ते लाईनच आहे अशीच पूर्ण, फक्त झाडाची म्हणजे मध्येच आहेत झाडं, वाढ तेवढी झाली नाही. आता सोयाबीन काढून घेऊन मग त्याचं जरा औषधोपचार करायचं. शेवग्याचं झाड असं आहे की एकदा वापून आलं की त्यानं जात नाही.
ह्या वर्षी जरा पाऊस पण जास्त होता ना, त्याच्यामुळे पण. आणि आपलं बेडवर सोयाबीन आणि शेवगा दोन्ही बेडवरच आहे, त्याच्यामुळे पण काही नाही होत त्याला. आणि शेवग्याचं बूड एकदा आलं की जाऊ शकत नाही, हे सगळ्याला माहिती आहे. त्याला बुडातून जरी कापलं तरी ते अजून फुटतेच परत. हे ODC 3 नावाची व्हरायटी आहे. आपण 700 रोपं लावली होते याच्यामध्ये. आता त्याच्यामधले बरेच तर काही म्हणजे जिरून पण गेले, तर आपल्याकडे काही शिल्लक पण आहेत. आता डबल लावायचं त्याच्यामध्ये, पण शेवगा आणायचा, कारण आता सोयाबीनला पण एवढा काय भाव राहिना गेला आहे, तर मग काहीतरी वेगळी शेती करायलाच पाहिजे ना. तेव्हा तिकडं खाली आपली केळी पण आहे. आता हे बघू काय काय होते शेवग्याचं. आता याच्यामध्ये डायरेक्ट बियाच लावणार आहे. अगोदर आम्ही घरी तयार केलं होतं. आता म्हणजे बिया लावून डायरेक्ट ह्याला ठिबक आतरून घेतो. आणि ह्याच्यामध्ये फक्त आता जिथं जिथं शेवगा आहे ती लाईन आता म्हणजे पेरायचीच नाही, फक्त दोन्हीच्यामध्ये तेवढी मधले दोन सऱ्या तेवढ्या येणार आहेत आपल्याला. 12 फूट अंतर ठेवला होता, म्हणजे 12 बाय 5-6 असा अंतर ठेवला होता शेवग्यामध्ये. बघू मी तुम्हाला नंतर ह्याचा पण व्हिडिओ करून दाखवतो सोयाबीन काढल्याच्या नंतर, म्हणजे लक्षात येते, असं काय लक्षात येणार नाही याच्यामध्ये आहे का नाही. हे उरलेले इथं झाडं होते, मग ते इथं आमच्या कोंबड्या राहत होत्या, मग त्याच्यामुळे ते खालून पण साईडनं मारलं. मग ते लहान आहे तर कोंबड्या त्याला येऊ द्यायच्या नाहीत ना, त्याच्यामुळे ते तसं केलं होतं. हे बघा याच्यामध्ये झाड आहेत, मग ते थोडे उंचायलं की आता आपलं कोंबड्या काय करणार, त्याला काहीच करत नाहीत. एकतर त्यांना सावली पण झाली, त्याचा पाला पण त्यांनी पडलेला खात्यात, आपलं दोन्ही पण होते. हे झाडं बघा तुम्हाला कसे आणून दाखवतो मी. चला मित्रांनो, नमस्कार, धन्यवाद.